नमस्कार, मी सुरेखा भागवत. आज आपण निघालो आहोत ट्रेकिंगसाठी. ट्रेकिंगसाठी आपण चाललो आहोत सातारा जिल्ह्यातील वर्धनगड या किल्ल्यावर. नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे आणि तुम्ही पाहतच असाल किती सुंदर वातावरण आहे. जसे जसे आपण सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल मागे टाकत जाऊ तसं तसं हे हिरवाईने नटलेलं सुंदर जंगल आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय विलोभनीय असं हे दृश्य आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर आम्ही killa चढायला सुरुवात केली. अर्ध्यापर्यंत किल्ल्याच्या पायऱ्या अगदी सुव्यवस्थित स्थितीत आहे. अर्धा killa चढून गेल्यावर मात्र आपल्याला मातीच्या आणि दगडधोंड्याच्या तुटलेल्या अर्धवट अवस्थेतल्या पायऱ्या ह्या लागतात. पुढे किल्ल्याची बरीचशी पडझड झालेली आहे. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः या किल्ल्याची बांधणी केलेली आहे. गेली कित्येक वर्ष परकीय आक्रमण, ऊन, वारा, पाऊस यांचा सामना करत हा killa उभा आहे. सातारा जिल्ह्यातील वर्धनगाव या ठिकाणीच वर्धनगड हा killa आहे. हा killa दुर्गगड या प्रकारामध्ये मोडतो. killa चढायला तसा सोपा आहे. कमी उंचीचा असल्यामुळे एवढा काही अवघड नाही.
Hi Surekha, how are you?
दमली ग बाई मी, दमली.
कुठे आलेस आता तू?
वर्धनगड, वर्धनगड.
वाव, तू चढतेस वर्धनगड?
हा, मस्त.
मस्त मस्त.
सगळ्यात यंग.
हा, चलते.
बघू आम्ही करतो.
चलो.
चलते चलते
मेरे ये गीत याद रखना.
कभी अलविदा ना करना.
गाडी तर काहीच म्हणणार तुम्ही आता बरं म्हणाला.
झोपले झोपले नाही.
बघा, उठवलं नाही तुम्ही कोंबडा बाग दिल्यावर.
कसा कसा कसा?
आणि फायनली मुक्ता दमलेली आहे, मी सुद्धा दमलेली आहे.
Take a water. Root root.
पांडुरंग.
ए बाई, हे बघ की राणी. आता जात खालीच.
ए
ए नाही, इथं राहिलं ना ते असं टुंग टुंग टुंग, पदर घेऊन टुंग टुंग.
कधी करायचंय का ते?
एंट्री करताना तू आई तिकडे वगैरे असताना.
रिहर्सल चालली, रिहर्सल. हे अशा प्रकारे आम्ही हसत हसत खेळत गड चढतोय. <laughs> Follow me.
हे बघ, हे बघ, फुलांचा कलर किती सुंदर आहे.
तो कालच मी शोध लावलाय,
याचा शोध कालच कोणी लावला आहे?
कालच लावलाय.
ज्योतीने.
बुरशी.
हे असं
अगं नाही, फुलांचं झाड आहे.
गडावर संशोधन चालू आहे.
ए हे बघ ना ताई, किती छान आहे.
फुलच आहे वाटतं ग. हो, फुलच आहे ते.
हा वास घेऊ का?
हे बघ, हे बघ,
वास तर येत नाही.
काय आहे का फुल दाखवायच्या?
फुल आहे, फुल.
हा,
औषधी वनस्पती असावी.
वा वा वा, किती छान संशोधन चाललंय.
तोंड बघ तिकडं.
आता बाजूला झेंड्याचे फुल.
आणि हे एक आमचं फूल, हे आमचं फूल आहे एक सदाफुलीचं फूल पाहिलं का तुम्ही?
ए सुरेखा ताई
हे बघा.
ऐक ना, हे प्लॅटफॉर्म आहे आपलं,
हा, आणि हे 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 आहे ना, हे मोगऱ्याचं फूल आहे. हे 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 मोगऱ्याचं फूल आहे हे.
सतत ऐकणार.
अशा प्रकारे आम्ही थोडी मज्जा मस्ती करत गड चढायला सुरुवात केलेली होती. बऱ्यापैकी आम्ही अर्धा गड चढून आलो होतो. यापुढे मात्र आम्हाला मातीच्या पायऱ्या लागल्या होत्या, ज्यांची पडझड झालेली होती. पायऱ्या जरी दगडी असल्या तरी त्यांचं सौंदर्य खुलून दिसत होतं, कारण की शेवटी ते नॅचरल होतं. त्या दगडांना एक स्वतःचं सौंदर्य असतं. त्यामुळे तिथेही आम्हाला त्या दगडांवर फोटो काढायचा मोह आवरला नाही आणि जमेल तितकं डोळ्यांच्या कॅमेराने आणि मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये आम्ही गडाचं सौंदर्य टिपून घेत होतो.
व्हिडिओ व्हिडिओ काढताना मग असं नको ते ऍक्शन करू.
काकू तुम्ही पण हात टाका काकांच्या खांद्यावर. यांनी टाकलाय.
अशा प्रकारे आम्ही गडावर पोहोचलो, परंतु गडाचं सौंदर्य पाहून मात्र आम्ही अगदी बेभान झालो. असं वाटत होतं आकाश आणि जमीन हे सारं एक झालं आहे. जिथे आकाश आणि जमीन मिळते त्या क्षितिजाजवळ आम्ही आलो. वरती मोकळं स्वच्छ आकाश, खाली स्वच्छ हिरवीगार धरती आणि भरभर वाहणारा शुद्ध वारा, यामुळे मन अगदी एवढं प्रसन्न झालं होतं की आम्ही अगदी भारावून गेलो होतो. तिथेच या महाशयांचंही दर्शन झालं. गडाचं सौंदर्य निहाळण्यात खूपच आनंद वाटला. गडाच्या पायऱ्या सुद्धा अगदी सुंदर दिसत होत्या. गडावर पाण्याचे टाके होते. गडाच्या भिंतींना आणि दगडांनाही वेगवेगळे कलर शेड होते. तिथे फुललेली रंगीबेरंगी फुलं, विविध हिरव्या रंगांमधली विविधता, फुलांमधली विविधता, अगदी वेगवेगळी फुलं तिथे फुललेली होती आणि हे सगळं निसर्ग सौंदर्य पाहण्यात एक वेगळाच आनंद होता. एकदाचे आम्ही गडाच्या मुख्य दरवाजापर्यंत पोहोचलो होतो.
हा वर्धनगडाचा दरवाजाचा वरचा भाग आणि हा गडावरचा झेंडा. काय हे आम्ही आता गडावर पोहोचलेलो आहोत. ह्या माझ्या दोन मैत्रिणी आणि हा वरती गडाचा झेंडा आणि हा आमचा विठ्ठल, मागे आहे सानिका आणि ही बाजूला जी आहे ती मुक्ता आणि आम्ही
पुढे काय? विठ्ठल. पाठीमागे सानिका, मुक्ता आणि ही सुरेखाताई.
आता आम्ही गड उतरायला सुरुवात केली होती. गडावर जाताना बऱ्यापैकी पाऊस आला होता, त्यामुळे आम्ही छान ओले चिंब भिजलो होतो.
<laughs>
छत्रीजवळ असूनही छत्री आम्ही घेतली नाही, उघडली नाही, कारण भिजण्यात एक वेगळाच आनंद होता. सगळं ओलं ओलं वातावरण, ओल्या पायऱ्या, ओली पानं, ओली झाडं, ओली फुलं, ओली माती, पायऱ्यांवरून वाहणारं पाणी, या
आपल्याला वाटलं वरती वारा
काय ते?
सगळ्यातून गडावरून चालण्याचा एक वेगळाच आनंद होता.
म्हटलं वरती वारा खूप असेल म्हणून
आणि आम्ही हे ओलं ओलं दृश्य निहाळत त्याचा आस्वाद घेत खाली प्रवासाच्या दिशेने निघालो.
हा,
खाली उतरले ना म्हणजे माझं टेन्शन
दोघी जणी.
कारण
तुम्ही दोघी चालल्यात का?
नाही, मी आता 8 तारखेला गिरनारला चालले ना.
मी नाही, त्यांनी चालले ते.
हो बापा.
मी आधी म्हटलं होतं ह्यांना नको का येऊ परत, मग त्या म्हटल्या चला बघता तरी येईल ना. मग मी विचार केला नको जाऊ दे आपल्याला
त्या येत नव्हत्या, म्हटलं चला नाही चाललं तर बसा.
नाही तसा बरं झालं इथे आल्यात, कारण छोटा आहे किल्ला.
हा आणि
हा, त्यांना अनुभव झाला
होऊन घ्या.
अंदाज पण येईल ना म्हटलं जरा आपल्याला,
ना.
हम्म.
म्हणून मी म्हटलं जाऊया.
हो.
नाही पण हा अनुभव झाला ना एक तुम्हाला.
तेच ना,
आणि गिरनार तुम्ही चढणार आहात का?
5000 ते पर्यंत उडण खटोला नंतर चढायचं असं ठरवलंय.
हा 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 हा.
अंबाजी पर्यंत आहे.
5000 पायऱ्या
हा, 5000 पायऱ्या चढायच्या.
चढाल तुम्ही.
हो, काय नाही मग
चांगला आहे तुमचा स्टॅमिना.
पण वहिनी वाटत नाही नाही आहे, बसमध्येच ठेवली भिजायचं म्हणून
या या.
अरे अरे,
लागलं.
पाऊस आला आहे ना छान.
अवघड आहे.
मस्त येतो पाऊस.
पाऊस मस्त आहे, पण हे खाली बघून चला. हे काय बघता बघता.
बस झालं है ना. भरपूर फुलं आले. हे जुईचं का असं आहे वाटतं झाड आहे ना, जाईच्या जुईचं मध्ये.
ते ना,
हा आहे ना.
हो वाटते तिथं.
हा वेल आहे ना, त्याचा वेल येतं ना.
हा,
वेल आहे का?
ते बघ मध्ये दिसतंय.
हा ते वेल.
अच्छा, मध्येच पाऊस.
अशा प्रकारे आम्ही परतीच्या प्रवासाकडे निघालो. जमेल तितकी दृश्य डोळ्यात साठवली, जमेल तितके फोटो सेशन काढले आणि निसर्गाला वंदन करून निसर्गाचे आभार मानून आम्ही निघालो.